महसूल अधिनियमातील तरतुदीनुसार महाराष्ट्रात तुकडेबंदी लागू आहे. तुकडेबंदी काय, तर तुकडेबंदी कायद्यात नमूद केल्याप्रमाणे प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी शेत जमीन विकत घेता येत नाही. महाराष्ट्र सरकारच्या 12 जुलै 2021च्या परिपत्रकानुसार 1 गुंठा, 2 गुंठा अशा गुंठ्यांमध्ये शेत जमीन खरेदी विक्री करण्याला निर्बंध आले होते. या परिपत्रकाला विरोधही झाला होता. हे प्रकरण न्यायालयात गेलं. त्यानंतर 5 मे 2022 रोजी राज्य सरकारनं प्रसिद्ध केलेल्या राजपत्रानुसार राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये जिरायत जमिनींसाठी 20 गुंठे तर बागायत जमिनींसाठी 10 गुंठे एवढे तुकड्यांचं प्रमाणभूत क्षेत्र नमूद करण्यात आलं. पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना विहिरीसाठी किंवा शेतरस्त्यासाठी किंवा इतर काही कारणास्तव 1 गुंठा, 2 गुंठे असे गुंठ्यांमध्ये जमिनी खरेदी किंवा विक्री करावी लागते. त्यामुळे या शेतकऱ्यांसमोर फार मोठी अडचण निर्माण झाली होती. पण आता तुकडेबंदी कायद्यात सुधारणा करण्यात आली आहे. नवीन सुधारणेनुसार 4 कारणांसाठी जमिनीचा गुंठ्यांमध्ये व्यवहार करता येणार आहे. तुकडेबंदी कायद्यात सुधारणा करण्यासाठीचा प्रारूप किंवा मसुदा 14 जुलै 2023 रोजी राज्य सरकारनं प्रसिद्ध केला होता. या तुकडेबंदी शिथिलता देणारे नियमही सांगण्यात आले होते. या प्रारूपावरील सूचना आणि आक्षेप लक्षात घेऊन ते नियम अंतिम करण्यात आले आहेत आणि त्याची अधिसूचना 14 मार्च 2024 रोजी राजपत्रात प्रसिद्ध करण्यात आली. ती तत्काळ लागू सुद्धा करण्यात आली आहे. ही सुधारणा 4 बाबींसाठी लागू करण्यात आली आहे. ती म्हणजे 1 विहिरीसाठी, 2 शेतरस्त्यासाठी, 3 सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादन केल्यानंतर किंवा थेट खरेदी केल्यानंतर प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असलेल्या शिल्लक जमिनीसाठी आणि 4 केंद्र राज्याच्या ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनासाठी. म्हणजेच या 4 कारणांसाठी गुंठ्यांमध्ये जमिनीचा व्यवहार आता आपल्यास करता येणार आहे. यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे नमुना 12 प्रमाणे आपणास अर्ज करावा लागणार आहे आणि तो अर्ज कसा करायचा तो आपण पुढील भागात पाहूया.